त्रिशासाठी कालपासून खूप चांगल्या चांगल्या कमेंट आल्या तिला बर्थडे विश केलेल्यांच्या. त्रिशा, आपल्याला सर्व आत्यांना आणि काकांना thank you म्हणायचे. इकडे ये, पळ. <coughs> तर काही ताईंची दादांची का नाही मी नावं लिहून घेतलंय वहीवरती, एका पानावरती <coughs> आणि काही नावं अजून बाकी आहेत. जे काही थोडे नावं घेतलेत ते नावं त्यांना मला सर्वांना thank you म्हणायचं आहे. त्रिशा, ये इकडं. सगळ्या काकांना आत्यांना thank you म्हण. चल, अरुण काकांना thank you म्हण. म्हण thank you म्हण. इकडं बघ, तुला जामून आणून देतो खायला. काका thank you असं म्हण. म्हण की thank you म्हण. हां, सुहास मोरे काकांना thank you म्हण.
हा, काय केलं?
सुहास मोरे काकांना thank you म्हण. Thank you म्हण की. हां, सार्थक सोनवणे या आयडीवरून आपल्या राणी आत्याला thank you म्हण. हां, thank you आत्या. पुन्हा वैशाली रसाने आत्यांना thank you म्हण. Thank you म्हण, thank you म्हण. उठ की उठ ह्यो. हां, thank you Vaishali Rasane आत्या, thank you बरं का. श्री स्वामी समर्थ. इथं इथं बस, इथं बस. तुला जामून खायला आणू आपण जामून. थांब, पळती ती, काय करती तिला. थांब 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 की, इकडे ये त्रिशा. खेळायच्या नादात आहे ना ती. थांब ना, thank you म्हण आत्याला, काकांना thank you म्हणू. हां, स्मिता केत आत्या thank you, thank you. थांब थांब. निमवारू आत्या thank you. अगं थांब ना, इथं बस ना त्रिशा, थांब ना, थांब. पिसा दिसतो ना, थांब. पैशाचा लालच दिलाय तिला. थांब की, अगं थांब त्रिशा, ये ये इकडं, thank you म्हणू. निमवारू आत्या thank you. बोल की, ये. हा ये. हा, निमवार आत्या thank you. अगं बोल की. अरुण, आर्यन तू बोल रे. Thank you आत्या.
Thank you आत्या.
संगीता काळे आत्या thank you.
Thank you.
शोडो फायटर आत्या आहेत का काका आम्हाला माहित नाही. शोडो फायटर तुम्हाला पण thank you. Aryan thank you म्हण.
Thank you.
हा, जाऊ दे ह्याला, जाऊ दे. सुनीता दळवी आत्या thank you.
Thank you.
Rohini Kine ताई धन्यवाद.
Thank you.
तुमच्या कालपासून खूप चांगल्या अशा कमेंट आल्या सर्वांच्याच. अजून भरपूर कमेंट आहेत. रोहिणी किनी झाल्या आपल्या ताई. नम्रता बिरदार त्या ताई धन्यवाद. ती तर काय गेली पळून, ती काय आता थांबणार नाही, खेळायच्या मूडमध्ये आहे ती. तर मनापासून धन्यवाद. स्वाती पवार ताई, तुमचं मनापासून धन्यवाद बर्थडे विश केल्यामुळं. विजया भोसले ताई, खूप खूप धन्यवाद. पूजा घोगरे ताई, thank you so much, धन्यवाद तुम्ही बर्थडे विश केलं, thank you, thank you. Sangeeta Malekar ताई धन्यवाद. रंजना साळुंके ताई धन्यवाद. शोभा कुलकर्णी ताई धन्यवाद, तुमचा असाच प्रेम असू द्या. अरुण दादा धन्यवाद. नीतल मांजरेकर धन्यवाद. उषा जोशी ताई धन्यवाद. रश्मी मोरे ताई, thank you so much. Trisha innocent girl ताई, तुमचं मनापासून धन्यवाद. तुमच्या पण बेबीचं नाव त्रिशा आहे आणि आमच्या पण बेबीचं नाव त्रिशा आहे. त्रिशा, thank you म्हण मग, thank you म्हण. हां, त्रिशा इनोसेंट गर्ल या ताईंना आपल्या त्रिशा गर्लनं thank you म्हटलेलं आहे. प्रज्ञा धोपटे ताई धन्यवाद. अनिता घोलप ताई धन्यवाद. चंद्रकला कोकाटे ताई धन्यवाद. रेखा चव्हाण ताई धन्यवाद. वैशाली शहा ताई धन्यवाद. मारुती वाळंबा दादा धन्यवाद. शोभा कुलकर्णी ताई धन्यवाद. मंदा घोंगाडे ताई धन्यवाद. विजया भोसले ताई धन्यवाद. जयश्री भोसले ताई धन्यवाद. जयश्री वाघ ताई धन्यवाद. सारिका जाधव ताई धन्यवाद. पी धुमाळ ताई आहेत का दादा, तुमचं धन्यवाद. बेबी फन ताई धन्यवाद, तुमचं प्रेम असाच असू द्या. बबिता चव्हाण ताई, असंच तुमचं प्रेम आमच्या त्रिशावरती पण आणि आमच्या पूर्ण फॅमिलीवरती पण असू द्या. Thank you म्हणा आत्याला. ए चला रे, thank you म्हणा तुम्ही.
Thank you. Thank you.
Prathamesh Javkar दादा धन्यवाद. शिवकोम रांगोळी ताई धन्यवाद. शिवकोम रांगोळी ताई या ताईंचं पण एक रांगोळीचं चॅनल आहे, त्या चॅनलवरती तुम्हाला खूप चांगल्या चांगल्या रांगोळी बघायला भेटतील, ते बघा. त्रिशा सोड, थांब. Gangster MP brother thank you. Pooja Ghogre ताई धन्यवाद. सुनीता दळवी ताई धन्यवाद. अगं थांब, अजून खूप नाव आहेत, थांब. अंजना घारगे ताई धन्यवाद. हेमलता पाटील ताई धन्यवाद, तुमचं प्रेम असाच कायम असू द्या. पद्मिनी कटकर ताई धन्यवाद. बबिता चव्हाण ताई धन्यवाद. केतन हुले दादा thank you so much, धन्यवाद. अशोक जाधव दादा thank you, धन्यवाद. धोंडीराम पवार दादा thank you, धन्यवाद. मॅरिकोलेको असं ती मला काही ते वाचता येत नाही, काय आहे नाव ते, पण स्पेलिंग आहे ते मॅरी.
कोलॅको असं MARYCOLACO असं मॅरी कोलॅको. दादा धन्यवाद तुमचं मनापासून बर्थडे विश केल्याबद्दल. संगीता काळेताई धन्यवाद बर्थडे विश केल्याबद्दल. चंद्रकला देवकतेताई खूप खूप धन्यवाद. अंकिता बेंगुलकर ताई मनापासून धन्यवाद. खूप सारं प्रेम तुमचं आमच्यापर्यंत पोहोचलेलं आहे तुमच्या कमेंटद्वारे. अनुराटीताई धन्यवाद. राजश्री गंगावणे ताई thank you so much. Vanita Dadas thank you so much ताई. प्रमोद जाधव दादा thank you so much. Gauri Pol ताई thank you so much धन्यवाद. स्वाती बाबर ताई <clears throat> धन्यवाद, thank you so much. Vaishali झेंडे ताई धन्यवाद ताई, तुमचं प्रेम कायम असाच असू द्या भावावरती पण. अपर्णा मायेकर ताई thank you so much धन्यवाद. स्वाती पवार ताई thank you so much धन्यवाद. नितीन जगदाळे दादा thank you so much धन्यवाद. माधुरी अडके ताई thank you so much धन्यवाद. लता काटे ताई thank you so much धन्यवाद. राजू पाखरे दादा thank you so much धन्यवाद. तुमचं प्रेम असंच कायम असू द्या. अजून खूप साऱ्या कमेंट आहेत पण त्या आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तर चला त्रिशा तुम्हाला thank you म्हणायला होतं एकदा. त्रिशा आंब्याची पार्टी नंतर कर. आत्याला thank you, काकांना thank you म्हण, thank you म्हण, thank you म्हण. तुला गिफ्ट पाठवलंय आपल्या राणी आत्यानं, गिफ्ट पाठवलंय.
Thank you का?
Thank you म्हण गिफ्टसाठी. Thank you आत्या, इकडं बघून म्हण thank you आत्या. आंबा दे की आत्याला खायला, आंबा दे की. हा thank you म्हण. चल हा, पप्पी दे एक आता सगळ्यांना अशी. आ गोड गोड. चला बाय कर आता, बाय कर. ही चिल्लर पार्टी आली, आंबा खाते. तर इथं आपली जी काही कोटी वगैरे होती ना धान्य घालायची, ती ती कोटी काढली आणि शेडमध्ये ठेवली. म्हणजे कसं आता तुम्ही म्हणताय दादा पैसे बाबांकडून कसं, इथं झोपलेले त्यांनी या बेडवरती आणि त्यांचं पॉकेट पडलेला इथं या दरवाज्यात. मग कुणी नेलं हे असं पण पडदा लावला बघा आपण खालपर्यंत, फक्त एवढाच दरवाजा सोडलाय मस्त हवा येण्यासाठी, नेणं जाणं करण्यासाठी. समजा आपण घरी नसल, कुठं बाहेर गेलेलो असल तर आपल्याला हे सगळं देखील पॅक करता येतो, कारण आपल्याकडं कपडा शिल्लक आहे. त्या दिवशी जरा उलटं बांधलं होतं, आज सरळ केलं. हे इथून सोडायचं आणि तो कपडा तिकडं त्या खिळ्यात अडकून टाकायचा, म्हणजे पॅक. इथं त्यांनी झोपले होते आणि तो पॉकेट इथं सापडला. मग कुणी काढून नेलं नेलं जाऊ द्या, मला काय नाही. त्रिशाची बड्डेची हे करायची होती शॉपिंग वगैरे, त्यासाठी ते ठेवलेलं होतं. गेले गेले, आता काय करणार ना. चला बाय करा आत्याला, बाय.
बाय
चिल्लर पार्टी त्यांचं काय आंब्याची पार्टी चालू आहे. आणि आता लाईट एक राहावी आज. काय आमच्याकडं लाईटीचा एक घोटाळाच होणार, सारखा सारखा घोटाळाच असतो. चला खरंच आता बाय. काही ताईंचे दादांचे नाव घ्यायचे राहिलेत, ते आता नेक्स्ट व्हिडिओमध्ये येतील. कुणी जर ज्यांचं कोणाचं नाव आलं नसेल तर प्लीज कोणीही वाईट वाटून घेऊ नका की आपण त्यांना thank you म्हटलं नाही म्हणून.